बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाखरीत कार उलटून एक ठार, तीन जखमी. पंढरपूर - सातारा महामार्गावर वाखरी येथे भरधाव वेगातील कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात कारमधील एक जण जागीच ठार झाला, तर तीन जण जखमी झाले. हा अपघात बुधवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडला. वाखरी येथील पालखी तळाजवळ साताराहून भरधाव वेगाने आलेल्या तवेरा कार MH 06 AS 0505 या गाडीच्या चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने गाडी 4 ते 5 वेळा उलटली. यात तेजस प्रल्हाद सस्ते वय वर्ष 21, माधुरी तेजस सस्ते वय वर्ष 22, सुनील कैलास जाधव वय वर्ष 23, सर्व राहणार पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा हे जखमी झालेले आहेत.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
8828606456.
8767165356 या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified 5 star.
Customer satisfying rating प्राप्त, ISO 9001 मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
Plot number 77, Sahyadri Nagar, Isbavi, Pandharpur.